ऐरोली सेक्टर 16 आई फाउंडेशनच्या संकल्पनेतून व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या माध्यमातून महिला मेळावा व खेळ खेळूया पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट अरविंद माने व ॲडव्होकेट प्रियंका माने यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे माजी आमदार शशिकांत शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी शशिकांत शिंदे यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत, महिलांनी औक्षण करून व फुलाने स्वागत करून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर शशिकांत शिंदे यांचे व तसेच इतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शशिकांत शिंदे यांनी मार्गदर्शन केले व इतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी महिलांसाठी खेळ खेळूया पैठणीचा या स्पर्धात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यातील विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते मानाची पैठणी व सोन्याची नथ देण्यात आली. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना लागणारे गॅस, मिक्सर अशा वस्तू वाटप करण्यात आल्या. यावेळी कमल आनंद कलामंच व लावणी सम्राट आश्मिक कामठे यांच्या मराठी लावण्यांच्या बहारदार कार्यक्रमाचा आनंद महिलांनी लुटला. ऐरोलीतील सुमारे 3000 महिलांनी या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली होती. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
अधिवेशन असताना सुद्धा माझ्या कार्यकर्त्याच्या असलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहून येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे, हा मला संदेश द्यायचा होता. अरविंद माने गेल्या अनेक वर्षापासून, त्यांचे वडील सुद्धा अनेक वर्षापासून या ठिकाणी सामाजिक सेवेमध्ये काम करतात आणि सामाजिक सेवा काम करत असताना, समाजासाठी अहोरात्र कष्ट करत असताना ज्यावेळेला एखादी संधी येते, त्यावेळेला जनतेने त्यामध्ये इतक्या वर्षापासून आपुलकीचं नातं जपलेल्या या सहकाऱ्यांना संधी द्यावी आणि निवडून द्यावं, ही विनंती करायला मी आलो होतो. कार्यक्रम सांस्कृतिक आहे, खेळ पैठणीचा आहे आणि तरी सुद्धा महिला भगिनी उपस्थित आहे. या ऐरोलीमध्ये माझा अनेक वर्षापासून एक आपुलकीचा, आपलेपणाचा संबंध आहे. त्याचा निश्चितपणाने मी ज्यावेळेला निवडणूक लागेल तेव्हा मी ह्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करेन, मी स्वतः फिरेल, पण 100% तुतारी वाजवण्याच्या बाबतीमधला निर्णय होईल. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण एकत्र निवडणूक लढायला समोर जाणार आहोत.
प्रथमतः नमस्कार की तुम्हा प्रसारमाध्यमांमुळे आम्ही पुन्हा एकदा कलाकार लाईमलाईटमध्ये येतो, त्याबद्दल प्रथमतः तुमचे मनापासून आभार. आणि येस, माझं नाव आश्मिक कामठे. नवी मुंबई भूषण हा पुरस्कार मिळाला, त्याच्यानंतर बालगंधर्व पुरस्कार मिळाला आणि जबाबदारीचं ओझं अजून जास्त वाढलं. ते कुठेतरी पेलत असताना आज पुन्हा एकदा नवी मुंबईमध्ये काम करतोय आणि ते म्हणजे ऐरोलीसारख्या खूप म्हणतात ना की ज्याच्यामध्ये सगळं सर्व गुण संपन्न अशी ऐरोली आहे आपली सेक्टर 16, ज्याच्यामध्ये डॉक्टर ॲडव्होकेट अरविंद माने दादांनी आज आम्हाला इथे इन्व्हाइट केलं. मी आणि आरती मॅम आणि कोमल, सो आम्ही आज इथे आमचा महाराष्ट्राचा कार्यक्रम जो आपली आपली शान आहे महाराष्ट्राची लावणी, ती प्रेझेंट केली. आणि यस, नुकताच मी आता ओमान मस्कत या परदेशात जाऊन आमची लावणी प्रेझेंट केली आणि जिथे आम्हाला आपल्या महाराष्ट्राप्रमाणे तिथे देखील तितकाच मान सन्मान मिळाला. आणि अशीच लावणी आजवर मी अमेरिका असेल, दुबई असेल, अशा वेगवेगळ्या बलाढ्य देशांमध्ये प्रेझेंट केली आणि पुन्हा एकदा आपल्या मातीशी जेव्हा नाळ जोडली जाते तेव्हा आनंद काही औरच असतो आणि तो आज तुम्ही बघितलाच.
मला आज ऐरोली नवी मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष तसेच आई फाउंडेशन यांच्या वतीने हा जो महिला मेळावा आणि कार्यक्रम संपन्न होतो, तो आयोजक आमचे बंधू अरविंद दादा माने, त्यांच्या पत्नी प्रियाताई आणि सहकारी यांनी अतिशय चांगला घेतला. या निमित्ताने महिलांचं एम्पॉवरमेंट, महिलांच्या विचारांची देवाणघेवाण, महिलांना आपण रोजगार कसा उपलब्ध करून देऊ शकतोय किंवा एक विचारांची बळकटी असते, राजकारण असेल किंवा समाजकारण, त्यावर तुमचा संवाद, डायलॉग महत्वाचा असतो जनतेशी. राजकारण्यांनी तो केला पाहिजे. आणि ज्या भावनेने आदरणीय पवार साहेबांनी 33% तर 50% आरक्षण केलं, ते या महिलांसाठी केलेलं आहे. सामान्य घरातली महिला, तिला राजकीय बॅकग्राऊंड नाही, पण ती आली पाहिजे. लोकशाहीच्या पाळण्याची दोरी तिच्या हातात असली पाहिजे, ना की कॅबिनेट मिनिस्टर आमच्या महाजनांच्या मिसेस बिनविरोध, अनगरांच्या पाटलांच्या आमदारांची सून बिनविरोध, ह्याच्यासाठी नाही. डॉक्टर बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे, सामान्य घरातली महिला तिच्या हातात लोकशाहीची दोरी द्या, ते स्वप्न पवार साहेबांचं आहे. म्हणून 50% आरक्षण देणार महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य आहे.
ॲडव्होकेट अरविंद माने, ॲडव्होकेट प्रियंकाताई माने यांनी नवी मुंबईमधला पहिला महिलांचा मेळावा भरवलेला आहे.
पार पडतोय आणि हा कार्यक्रम पार पडत असताना तुम्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांची जी दाद आम्हाला मिळालेली आहे ती खूप मोलाची आहे.
हे दोघंही गेले 10 ते 11 वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात.
इतकंच म्हणेन आणि पुढे वळूयात. पुढचा जो कार्यक्रम आहे तो आता आपण सुरू करूयात. मी सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी आसनस्थ व्हायचं आहे आणि
कोविड असो, लोकांच्या गरजा असोत, अशा अनेक ठिकाणी ही मंडळी हिरहिरीने भाग घेऊन काम करत असतात.
पुढची लावणी अर्थात सवाल जवाब ही जी लावणी आहे ती आता इथे सादर होणार आहे.
त्याच अनुषंगाने त्याच व्यवस्थेचा असा एक सांस्कृतिक मेळावा या दोघांनी इथे घेतलेला आहे.
आणि ही लावणी सादर करण्यासाठी मंचावरती येत आहेत ज्या दोघांनी नुकतंच दुबईमध्ये एका मोठ्या इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशनचं परीक्षण केलं, अर्थात जज म्हणून त्यांनी जी महत्वाची धुरा सांभाळली दुबईमध्ये, तर असे हे कलाकार जे आज स्वतः अरविंद सर आणि प्रियंका मॅम यांच्यामुळे की हे जे व्यासपीठ आहे ते पुन्हा एकदा आमच्यासारख्या सगळ्या कलाकारांना मिळालेलं आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. या जुलमी सरकारला आम्हाला राज्यातून तर बाहेर खेचायचंच आहे, परंतु नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील सत्तेमध्ये येऊ द्यायचं नाही. याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार व महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाने कंबर कसलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज ही आम्ही व्यवस्था आणि हे अशा प्रकारचे कार्यक्रम घेत आहेत.
आणि आपली कला सादर करण्यासाठी मंचावरती येत आहेत.
ॲडव्होकेट अरविंद माने आणि ॲडव्होकेट प्रियंकाताई माने यांनी एक उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी आज घेतला आणि दोघंही नवरा बायको जे असतील ते अत्यंत चांगल्या पद्धतीने समाजकार्य करतात. राजकारण ते मी म्हणेन फार 0% असेल, पण 100% समाजकारण त्यांच्या कार्यातून करतात. आज हजारोच्या संख्येने महिला साठी महिला उपस्थित आहे. ही महिलांची साक्ष हेच दाखवते की त्यांनी जे आजपर्यंत समाजकार्य केलं त्याला हे साथ देत आहेत. आणि मला विश्वास आहे की निश्चितच या मतदानाच्या रूपी आशीर्वाद या दाम्पत्याला देतील आणि निश्चितच हे दोघंही सभागृहात आपल्याला या निमित्तानं दिसून येतील.
आज आम्ही महिलांसाठी पैठणीचा खेळ ठेवला होता. मान्यवर उपस्थित होते, शशिकांत शिंदे साहेब होते. त्यांच्या उपस्थितीत लावणीचा कार्यक्रम झाला. परत आमच्या प्रभागातल्या महिलांनी भरपूर प्रतिसाद दिला, भरपूर त्यांनी म्हणजे एन्जॉय केला. त्यांचा प्रतिसाद भरपूर होता. सगळ्यांनी खेळ खेळले वेगवेगळ्या प्रकारचे, त्यांना पैठण्यांचे बक्षीसही लागले. महिलांचा प्रतिसाद खूपच चांगला होता यावेळेस. विविध बक्षिसं म्हणजे बक्षिसं अशी होती जी महिलांना उपयोगी पडणारी, म्हणजे जे किचनमध्ये लागणार अशा वस्तू आम्ही बक्षीस म्हणून ठेवल्या होत्या. त्या वस्तू बघून सर्व महिला खूप खुश झाल्या, याचा आम्हाला खूप आनंद झाला. 200 साड्या आम्ही वाटप केल्या असतील आणि 10-15 नथी वाटप झाल्या असतील सोन्याच्या. आलेल्या सर्व महिलांचे खूप खूप आभार. खूप छान प्रतिसाद भेटला. धन्यवाद.
संकल्पना म्हणजे मी माझ्या मुलाला सांगितलं की बाबा आपण असं करूया, तर तो केला आणि सगळ्यांनी प्रतिसाद दिला आणि सगळे खुश आहेत, ते मला बरं वाटतं. आणि माझा मुलगा असं सगळं करत राहो याचा मला खूप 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 आनंद आहे. <laughs> सगळ्यांनी तुमचं सगळ्यांचा साथ हवा आहे, सगळे साथ दिले पण आणि त्याच्यामुळे खुश आहे आम्ही. काय.
प्रथमतः या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व बंधू भगिनींचं मी या ठिकाणी आभार मानतो. आमच्या ऐरोली विभागमध्ये की माझी जी मिसेस, मी सुरुवातीला इथे आलो होतो त्यावेळेला तुटपुंज्या कंपनीच्या पगारामध्ये भागत नाही म्हणून तिने स्वतःचे शिलाई मशीनवरती तिने काम करून लोकांचे, माझे जे मित्रमंडळ, माझं जे समाजसेवा याच्यामध्ये हातभार लावला आणि ते हातभाराची परतफेड म्हणून माझ्या मुलाने जे हात महिलांच्या कामाला हात मिळाला पाहिजे आणि त्यांची उन्नती झाली पाहिजे यासाठी झटतोय. मला अतिशय अतिशय आनंद झालेला आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये त्याला सुयश लाभो एवढेच मी शुभचिंततो. जय हिंद.
आज आम्ही आई फाउंडेशनची स्थापना करून 2 महिने झाले आणि आम्ही त्याच्या मागे गेले 5 वर्ष झालं मेहनत करतोय आणि आम्ही ते सुरुवात केल्यावर आमच्या काही बॅचेस आता कंप्लीट झाल्या. त्याच्यातल्या काही बॅचेस कंप्लीट झाल्या तेव्हा महिलांचं चाललं होतं की आपण म्हणजे सर तुम्ही शिक्षण वगैरे या सगळ्या गोष्टी करताय तर असंच एक आम्हाला नॉलेजेबल एखादा मेळावा किंवा खेळ आम्हाला आमच्यासाठी आयोजित करा. तर त्या ह्याच्यातून आम्ही महिलांसाठी आज हा खेळ पैठणीचा आयोजित केला, ज्याला महिलांनी सुंदर असा प्रतिसाद दिला. आमचे मान्यवर आमचे प्रदेश अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, तसेच इकडचे स्थानिक नगरसेवक MK Madavi साहेब, तसेच आमच्या युवती प्रदेशाध्यक्ष सक्षणाजी सलगर, महाराष्ट्राच्या युवती अध्यक्षा मनालीजी भिलारे, विलासरावजी हुले पाटील साहेब, तसेच विश्वासजी बोराडे साहेब, सुनीताजी देशमुख मॅडम, तसेच मनीषा देसाई मॅडम, अशा अजून भरपूर सारे असे आणि आम्हाला ह्या सर्व कार्यक्रमासाठी ज्यांनी आम्हाला वेळोवेळी वेळोवेळी मार्गदर्शन केले, असे आमचे भक्कम असे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी मंगेशजी आमले साहेब यांनी सर्वांनी आम्हाला भरपूर अशी म्हणजे मार्गदर्शन करून या मेळाव्याचं आयोजन करण्यासाठी मदत केली. आणि ह्या मेळाव्यासाठी ऐरोलीच्या सर्व नागरिकांनी आणि तसेच सर्व महिलांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. तसेच इकडच्या प्रशासनाने आम्हाला चांगलं कोऑपरेट केलं. मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि असेच कार्य आमच्या हातातून घडो आणि अधिकाधिक महिलांना आम्ही स्वतःच्या पायावर उभं करू आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही प्रशासनाकडे अजून काही चांगल्या गोष्टी मागणी करून महिलांसाठी अजून चांगले उपक्रम नवीन नवीन घेऊन येऊ, नवीन नवीन योजना घेऊन येऊ, असं आम्ही ठरवलेलं आहे. तर याच्यानंतर आई फाउंडेशन तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे अजून ताकदीने ऐरोलीमध्ये काम करेल आणि स्वतःची ताकद वाढवेल. धन्यवाद.